दिली. लक्ष देऊ नाही का? खारकीची आतली बी फेकून दिली आणि वरची साल खाल्ली. बदामाच्या आतली बी खाल्ली आणि वरची साल फेकून दिली. आता बदाम बी समोर ठेवा आणि खारीक बी समोर ठेवा. आता आंबा खायला दिल्या हो. पण खारकीची आतली बी काय केली ती फेकून दिली ती, बदामाची आतली बी खाल्ली होती. आंब्याची कोई खाऊ का? हे कळतंय की आपल्याला. आतली बी खाणार का आपण? आतली बी नाही खाणार, कारण ते आसार आहे, ते आम्हाला माहिती आहे. बरं, आम्ही काय केलं, आम्ही खारकीची वरची साल खाल्ली होती, मग आंब्याची साल खाऊ का? नाही, ते आसारी कळलं पोरांना, कळले. आता मला सांगा, आंबा खायला दिल्यावर काय खाऊ? आंब्याचा गाभा म्हणजे परमार्थ हे लक्षात घ्या. आता ह्याच्यापेक्षा सोपं विचारतो, आता जर तुम्हाला पेढा खायला दिला तर काय फेकून देतान?
नक्कीच पेढा.
टाळी वाजल्यावर झोपलेली जांभळलेली जागी होते. आता हे जीवन आलेत ना पहिली सगळी, मी बी जीवन आल्यावर रेंजमध्ये आणायचं लय.